नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी तेवीसशे क्विंटल आवक जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी एकवीस क्विंटल आवक जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे पाच रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी दोन हजार पाचशे बासष्ट क्विंटल आवक जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी बाराशे नव्वद क्विंटल आवक आलेली बारा हजार नव्वद क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे दहा हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी साठ क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी तीन हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर.